हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
हो सर, तुमच्या चॅनलवरती आत्ताच अपडेट पाहिली की आज जो पीक विमा म्हणजे मागील 3 वर्षांचा जो पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार होता, तर तो जमा झाल्याची अपडेट आत्ताच आम्ही पाहिली. तर मग काय आहे नक्की सविस्तर अपडेट, तर त्याबद्दल थोडीशी माहिती हवी होती.
तर नक्कीच केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून देशातील 30 लाख शेतकरी या 30 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना 3200 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वितरण झालेलं आहे आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर 921 कोटी रुपयाचा खरीप हंगाम 2022, खरीप हंगाम 2023 आणि खरीप हंगाम 2024 या तिन्ही खरीप आणि रब्बीच्या सीझन मधला पीक विमा जमा झालेला आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेतील मागील वर्षाचे खरीप आणि रब्बी हंगामातील रखडलेल्या दाव्यांची नुकसान भरपाई सोमवारी म्हणजेच आज 11 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून एका क्लिक थ्रू द्वारे पेमेंट ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. यामध्ये खरीप 2024 साठी 15,26,000 शेतकऱ्यांना 809 कोटी 18 लाख रुपयाचा निधी, याचबरोबर रब्बी 2024 साठी 96,000 शेतकऱ्यांना 112 कोटी 27 लाख रुपयाचा पीक विमा जमा झाल्याची माहिती आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी दिलेली आहे. आणि एकूण 16,22,000 आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना 921 कोटी 39 लाख रुपयाचा पीक विमा जमा करण्यात आलेला आहे. थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती 921 कोटी रुपये जमा. राजस्थान मधील झुंझुनूत येथे कार्यक्रम आयोजित झाला होता आणि केंद्र सरकारच्या निर्देशानुसार आता ही एकूण 121 कोटी रुपयाची नुकसान भरपाई आज शेतकऱ्यांच्या डीबीटी प्रणालीद्वारे खात्यात जमा झालेला आहे. नुकसान भरपाई वाटपाचा मुख्य कार्यक्रम राजस्थान येथील झुंझुनू येथे पार पडला अशी माहिती कृषी विभागाने आपल्याला दिलेली होतीच, परंतु निकष कठोर केल्याने चांगल्या भरपाईची आशा शेतकऱ्यांना होती. ज्याच्यामध्ये पहिलं म्हणजे नुकसान भरपाईचे निकष कठोर केल्याने शेतकऱ्यांना चांगली नुकसान भरपाई मिळाली आणि या हंगामातील राज्य सरकारचा विमा हप्ता रखडला होता, त्यामुळे शेतकऱ्यांच्याही नुकसान भरपाई प्रलंबित होती. राज्य सरकारने 1028 कोटी रुपयांचा हा हप्ता 13 जुलै रोजी कंपन्यांकडे वर्ग केला आणि त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. या हंगामामध्ये 95,65,000 अर्जदार शेतकऱ्यांना 4397 कोटी रुपयाची नुकसान भरपाई देण्यात येणार होती, परंतु त्यापैकी 80,40,000 शेतकऱ्यांना 3809 कोटी रुपयाच्या पीक विम्याच्या भरपाईचे वाटप झाले होते. परंतु पंतप्रधान पीक विमा योजनेतील गेल्या वर्षीचे खरीप आणि रब्बी हंगामातील रखडलेल्या दाव्यांची नुकसान भरपाई येत्या म्हणजे आज जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केलेले आहे. त्यात खरीपातील 809 कोटी आणि रब्बीतील 112 कोटी असे एकूण 921 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. यापूर्वी विम्याची नुकसान भरपाई कंपन्यांकडून त्या त्यावेळी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जात होती, परंतु मात्र PM किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर आता PM किसानच्या धर्तीवरच आता जसं की PM किसानचे पैसे नरेंद्र मोदी यांच्याद्वारे ट्रान्सफर होतात, तर त्याच पद्धतीने PM किसानच्याच धर्तीवर आता या पीक विम्याचं सुद्धा वितरण आज करण्यात आलेलं आहे.
हं.
त्यामुळे राजस्थानचे या कार्यक्रमाला मुख्यमंत्री सुद्धा उपस्थित होते. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सुद्धा DBT द्वारे या निधीचं वितरण केलं. याच्यामध्ये जवळपास आपले जिल्हे बघूया, याच्यामध्ये हिंगोली असेल, परभणी असेल, नांदेड असेल, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, नागपूर, वर्धा, याचबरोबर भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, याचबरोबर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, सोलापूर आणि राज्यातले उर्वरित जिल्हे, या सगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण झालेलं आहे. आता बरेच सारे शेतकरी म्हणत आहेत की आम्हाला पीक विमा आला किंवा बरेच सारे शेतकरी म्हणत आहेत की आम्हाला पीक विमा आला नाही.
हं.
आता हा ऍक्च्युअली पीक विमा कोण्या शेतकऱ्यांना आला ते सर्वप्रथम पाहूया आणि काही शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर असूनही त्यांना का नाही आला आणि कधी येऊ शकतो हेही पाहूया.
हो. बरं. हं.
यामध्ये सर्वप्रथम ज्या शेतकऱ्यांची मागच्या 3 वर्षाच्या पीक विम्याची भरपाई थकीत होती, मंजूर होती, परंतु त्यांच्या खात्यात जमा झाली नव्हती, अशा शेतकऱ्यांना पीक विमा आलेला आहे.
हं.
परंतु ज्या शेतकऱ्यांची ऑलरेडी पीक विमा भरपाई मंजूर होती, ऑलरेडी त्यांच्या खात्यात जमा झालेली असेल तर त्यांना काही डबल पीक विमा येणार नाही, हे मात्र मी स्पष्टपणे सांगतो.
हं.
याचबरोबर अजून एक केंद्रीय कृषी मंत्र्यांनी अजून एक माहिती दिली, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की हा जो पीक विम्याचा पहिला टप्पा जो आज वितरित झाला त्यामध्ये फक्त 30 लाख शेतकऱ्यांना 3200 कोटी रुपये वितरण झालं, परंतु अजूनही देशातील शेतकऱ्यांना अजूनही सर्वाधिक अजून 8000 कोटी रुपयाचा दुसरा टप्पा वितरण होणार आहे. म्हणजे हा पहिला टप्पा, पहिल्या टप्प्यातल्या काही शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना येणार, परंतु या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना आलं नसेल तर नाराज होऊन जायचं काय कारण नाही.
हं.
अजूनही दुसरा टप्पा 8000 कोटीचा आहे, त्यामुळे दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होऊ शकतं. परंतु सध्या ज्या शेतकऱ्यांचं प्रधानमंत्री फसल बीमा योजना या साईटवर जाऊन त्यांना क्लेम कॅल्क्युलेटेड रक्कम दाखवत असेल त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ती रक्कम जमा झालेली आहे, किंवा ज्यांचं पोस्ट हार्वेस्ट असेल, पीक किंवा मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थितीचा पीक विमा असेल, 25% वैयक्तिक क्लेमचा असेल, किंवा इतर जसं की पीक कापणी पीक काढणी अहवालावर जो पीक विमा ठरवला जातो तर तो पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे.
हं.
आता तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता.
हो, नक्कीच. एकंदरीत जर आपण पाहिलं तर संपूर्ण 2022 पासून तर 2024 पर्यंतचा संपूर्ण थकीत शेतकरी बांधवांना पीक विमा हा जमा झालेला आहे, अशी अपडेट तुम्ही आत्ताच दिलेली आहे. आणि सर्वात अगोदर अपडेट देण्याबद्दल खरोखर धन्यवाद सर.
धन्यवाद.